मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करुणी सद्गुरु स्मरण अनुभवीजे. जेथ स्मरते नी आदरे सबाह्य सात्विके भरे. जव काठिण्य विरे अहंभावाचे. विषयांचा विसरू पडे इंद्रियांची कसमस मोडे. मनाची घडी घडे हृदया माझी. ऐसे ऐक्य हे सहजे भावे तव राहिजे. मग तेणेची बोधे बैसिजे आसनावरी. आता अंगाते अंग धरी पवनाते पवनू धरी. ऐसी अनुभवाची तजरी होची लागे. प्रवृत्ती माघवती मोहरे समाधी ऐलाडी उतरे. आघवे अभ्यासू सरे बैसत खेवो. मुद्रेची प्रौढी ऐशी तेची सांगिजेल आता परियेसी. तरी उरू या जघनासी जडोनी घाली. चरण तळे देव्हडी आधार द्रुमाच्या बुडी. सुघटिते गाढी संचरी पा. सव्य तो तळी ठेविजे तेणे सिवणी मध्ये पिडिजे. वरी बैसे तो सहजे वामचरण. गुदमेढ्रा आतवती चारी अंगुळे नितुती. तेथ सार्थ सार्घ प्रांती सांडुनिया. माझी अंगुळे कनिगे तेथ टाचेचे नि उतर भागे. नेहटिजे वरी आंगे पेललेनी. उचलिले का नेणिजे तैसे पृष्ठांत उचलिजे. गुल्फद्वय धरिजे तेणेची माने. मगर शरीर संचू पार्था अशेषही सर्वथा. पार्ष्णीचा माथा स्वयंभू होय. अर्जुना हे जाण मूळबंधाचे लक्षण. वज्रासन गौण नामयासी. ऐसी आधारी मुद्रा पडे आणि आधीचा मार्गू मोडे. तेथ पानू आतुलेकडे ओहटो लागे.